पहले लड़े थे गोरों से, पहले लड़े थे गोरों से, पहले लड़े थे गोरों से। अरे रद्द करा, रद्द करा, अरे रद्द करा, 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 रद्द करा. जिंदाबाद, जिंदाबाद.
केंद्र सरकारने संमत केलेल्या वक्फ सुधारणा विधेयक 2025चा जोरदार निषेध करत शुक्रवारी 11 एप्रिल रोजी मुरुम शहरातील मुस्लिम समाज बांधवांसह अनेकांनी एकत्रित येत धरणे आंदोलन करून आपला रोष व्यक्त केला. पोलीस ठाणे व नगर परिषद कार्यालयासमोर सकाळपासूनच मोठ्या संख्येने आंदोलकांनी उपस्थित राहून घोषणाबाजी करत सरकारविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. सदर विधेयक अत्यंत घाई गडबडीत लोकसभा व राज्यसभेत मंजूर करून माननीय राष्ट्रपतींकडून संमती घेण्यात आली असून हे विधेयक भारतातील 30 ते 35 कोटी मुस्लिम समाजाच्या धार्मिक व सामाजिक हिताच्या विरोधात असल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. निवेदनात सांगण्यात आले की वक्फ संपत्ती ही मुस्लिम समाजाने समाजहितासाठी दान केलेली खासगी मालमत्ता असून ती कोणत्याही सरकारच्या अधिपत्याखाली येऊ शकत नाही. 1995मध्ये अस्तित्वात आलेला वक्फ कायदा हा सर्वसमावेशक व प्रभावी असून त्याद्वारे वक्फ मालमत्तेचे व्यवस्थापन नीट पार पडत होते. मात्र केंद्र सरकारने नव्या विधेयकाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना संपत्तीवरील अंतिम अधिकार देणे, वक्फ बोर्डात गैरमुस्लिम सदस्यांची नियुक्ती, बोर्डाचे अधिकार कमी करणे, वक्फ मालमत्तेच्या दानासाठी अयोग्य अटी लावणे व सर्वेचे अधिकार काढून घेणे यासारख्या तरतुदी घालून मुस्लिम समाजावर अन्याय केल्याचे आरोप या आंदोलनात करण्यात आले. या विधेयकामुळे देशातील धार्मिक स्वातंत्र्य धोक्यात येत असून संविधानाच्या कलम 21, 25 व 30 चे सर्रास उल्लंघन होत असल्याचे मत या ठिकाणी आंदोलकांनी व्यक्त केले. त्यामुळे केंद्र सरकारने त्वरित हे विधेयक मागे घ्यावे, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. या धरणे आंदोलनात शहर व परिसरातील असंख्य मुस्लिम नागरिकांसह अन्य समाजातील सहानुभूतीने पाहणारे नागरिकही सहभागी झाले होते. संपूर्ण आंदोलन व्यवस्थितरित्या शांततेत पार पडले. यावेळी उपस्थित मुस्लिम बांधवांनी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बोलताना आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली.
जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर या यूट्यूब न्यूज पोर्टलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मुरुम शहरात पोलीस ठाण्याच्या शेजारी नगर परिषदेच्या नवीन इमारतीसमोर तमाम मुस्लिम बांधवांसह इतर समाज बांधवांच्या वतीने वक्फ बोर्डाच्या कायद्याच्या किंवा वक्फ बोर्डाबाबत असलेला जो महत्त्वाचा मुद्दा सध्या महाराष्ट्रासह देशभरात जो गाजत आहे, त्या मुद्द्याला केंद्र सरकारने राज्यसभा व लोकसभेत खूप गडबडीमध्ये बिल पारित केलं, मंजूर केलं असं अनेकांची भावना आहे. त्याच अनुषंगाने मुरुम शहरात मुस्लिम बांधवांच्या वतीने वक्फ बोर्ड रिजेक्ट व्हावं, आपलं वक्फ बोर्डाचा जो कायदा मंजूर केला तो रिजेक्ट व्हावा, याबाबतीत अनेकांनी या ठिकाणी धरणे आंदोलन केलं. यावेळी अनेक मुस्लिम बांधव इथं आहेत. समाजातील विद्वान, अभ्यासू यांच्यासह विचारवंत तसेच मौलाना देखील इथे आहेत. यामध्ये काही मान्यवर या ठिकाणी आहेत. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ की आपण या कायद्याने जे केंद्र आणि राज्य सरकारने जे बिल मंजूर केलं याच्या विरोधात आपण का हा आंदोलन उभं करत आहात, याच्या पाठीमागे मूळ मुद्दा काय आहे, हे आपण या ठिकाणी यांच्या प्रतिक्रिया घेत आहोत.
आज मुरुम शहरामध्ये सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन वक्फ सुधारणा विधेयक 2024 याच्या विरोधात धरणे आंदोलन पुकारलेलं होतं. सर्व समाज या ठिकाणी सामील झाला. प्रत्येकाने आपली भूमिका जोरदारपणे अगदी ह्या विधेयकाच्या विरोधात आवाज चढून जोरात घोषणाबाजी करून हे इथं आम्ही आंदोलन पूर्ण करत आहोत. मुद्दा एवढाच आहे की जे केंद्र शासन BJP शासनाने हे विधेयक पारित केलेलं आहे ते अर्ध्या रात्री पारित केलेलं आहे. याच्यामध्ये समाजाचं किंवा देशाच्या नागरिकांचं कुठलाही विचार केलेला नाही आहे. फक्त आणि फक्त ज्या पद्धतीने हे BJP सरकार त्यांच्या मित्रांच्या घशात या देशाचे मोठमोठे उद्योग संस्था घालत आहे, त्याच पद्धतीने वक्फ बोर्डाची जमीनसुद्धा त्यांच्या घशात घालण्याचं काम हे नालायक BJP सरकार करत आहे. त्यांचा मूळ उद्देश एवढाच आहे की फक्त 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 आणि फक्त आपल्या मित्रांचे घसे भरणे, आपल्या मित्रांचे मोठे मोठे उद्योग उभा करणे आणि त्या पैशातून या देशामध्ये निवडणुका लढवणे, साम दाम दंडभेद सगळ्या गोष्टींचा वापर करणे, EVMचा वापर करणे आणि आपली सत्ता कायम ठेवणे. येणारे जे इलेक्शन आहेत बिहार आणि वेस्ट बेंगॉल हे डोळ्यासमोर घेऊनच या शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. आणि फक्त आणि फक्त मुस्लिमांना टार्गेट करून एकीकडे देशामध्ये मुस्लिम विरोधी द्वेष निर्माण करायचा आणि संसदेमध्ये मात्र मुस्लिमांची बाजू आम्ही घेतोय असं दाखवायचं, ढोंग करायचं, गरीब मुस्लिमांसाठी आणतोय, गरीब महिलांसाठी आणतोय हे लोकांसमोर मांडायचं, ह्या संसदेमध्ये मांडायचं आणि देशाची आणि समाजाची दिशाभूल करायची, एवढंच आणि एवढंच ह्यांचा कार्यक्रम आहे.
त्याच्यामुळेच आज पूर्ण देशातून या अत्यंत काळ्या कायद्याच्या विरोधात, वक्फ अमेंडमेंट कायद्याच्या विरोधात पूर्णपणे निषेध व्यक्त केला जात आहे. याच्यामध्ये कुठलाही समाज या कायद्याला घेऊन खुश नाही आहे, भारताचे नागरिक अजिबात खुश नाही आहेत. कारण देशाचे जे प्रश्न आहेत ते आहेत शेतकऱ्यांचे आत्महत्या, शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल करणे, त्याचबरोबर या देशातल्या जे युवक आहे त्यांना नोकऱ्या देणे, त्यांची बेरोजगारी दूर करणे. परंतु मागच्या 12-13 वर्षामध्ये ह्या शासनाने कसलीही नोकरी लोकांना दिलेली नाही आहेत. यांना जर विचारायला गेलं तर पकोळी करा, नालीतून गॅस काढा, घंट्या वाजवा, अशा पद्धतीने देशाला दिशाभूल करण्याचे सल्ले हे शासन देत आहे, हे पंतप्रधान देत आहेत. त्याच्यामुळेच आज हे धरणे आंदोलन करून आम्ही आमचा निषेध व्यक्त केलेला आहे.
अनेक ठिकाणी चर्चा अशी होते की वक्फ बोर्ड हे कुठलीही जमीन जर दिसली तरी ते आमच्या हक्काचे आहे, आमचं आहे असा दावा केला जातो, असं लोकांमध्ये चर्चा होत असते. या बाबतीत सरकारला किंवा लोकांमध्ये जो गैरसमज पसरतो याबद्दल आपण त्यांना काय विचार सांगणार आहात?
नाही, याच्यामध्ये तुम्हाला एक सांगू का, हे BJP शासनाला असं का वाटतं की 2014 नंतरच हा देश स्वतंत्र झाला? हे असं का भासवतात लोकांना? अहो, आज 75 वर्ष पूर्ण झाले त्या देशाला स्वतंत्र होऊन. गांधीजींनी जे स्वप्न ह्या देशासाठी पाहिलं होतं की सर्व धर्म एकत्र येऊन गुण्या गोविंदाने नांदतील, सगळे एकत्र राहतील, परंतु ह्या BJP सरकारने 2014 नंतर सत्तेत आल्यानंतर फक्त आणि फक्त एकामध्ये द्वेष निर्माण केला. आणि मला सांगा, जो कायदा 1995मध्ये संसदेत पारित झाला, जो कायदा 2013ला संसदेत सुधारणा कायदा संसदेमध्ये पारित झाला, त्यांनी वक्फला बळकटीकरण दिलं. त्याने वक्फच्या ज्या जमिनी हे BJPचे लोक, RSSचे लोक हस्तांतरित करत होते, लुबाडत होते, काही कागदावर नावं लावून लुटत होते, त्याच्यावर प्रतिबंध आणला होता. आणि परंतु ह्यांनी खूप दिवसांनी यांचा या जमिनीवर डोळा होता. तुम्ही लक्षात घेण्याचा महत्त्वाचा विषय हाच आहे की ह्यांनी जाणीवपूर्वक हा कायदा आणला, ह्या देशाची दिशाभूल केली. फक्त काही लोकांचा अहंभाव सुखावेल की बघा आम्ही मुस्लिमांविरुद्ध कशी कारवाई करतोय, कसा आम्ही त्यांना त्रास देतोय. अरे नालायकांनो, आज आमची वेळ आली आहे, उद्या या देशातल्या प्रत्येक नागरिकावर ही वेळ येणार आहे. या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था जर बाधित ठेवायची असेल तर ह्या नालायक शासनाला बाजूला केलं पाहिजे. ह्यांनी फक्त आणि फक्त दिशाभूल करून हा कायदा संसदेत पास केलेला आहे. मी याच्यानंतर विनंती करेल हाफिज साहब बोलते.
<clears throat> अभी जो वक्फ बिल जो आ गया है, इसमें जो हमारे गृह मंत्री बात कर रहे हैं कि ये मुसलमानों के फ़ायदे के लिए आया है, इसके अंदर हर एक मज़हब उसके ख़िलाफ़ है, मुसलमान ही नहीं, हमारे हिंदू भाई, सिख भाई, हर मज़हब के लोग इसके ख़िलाफ़ हैं। जब तक ये काला कानून वापस नहीं आता, हम सब की लड़ाई सड़क पे होगी, धरने आंदोलन हो जाएंगे, जेल भरो आंदोलन भी हो जाएगा। जब तक ये वापस नहीं आता, हम चुप बैठने वाले नहीं और खामोश बैठने वाले नहीं है, एकदम इतना कहता हूँ।
या ठिकाणी अनेक समाजबांधव जमले आहेत. त्यांनी हे जे मुद्दे सांगितलेत की आज मुस्लिम समाज हा अल्पसंख्याक आहे किंवा मुस्लिम समाजावर ही वेळ आहे, येणाऱ्या काळात इतर जे अल्पसंख्याक किंवा छोटे छोटे समाज आहेत त्यांच्यावर देखील ही वेळ येऊ शकते. या व्यतिरिक्त आणखीन एक मान्यवर या ठिकाणी आहेत, आपण त्यांचीही प्रतिक्रिया घेऊ, त्यांना याबाबतीत काय वाटतं?
वक्फ बोर्डनं पारित केलं धरणे आंदोलन आज जे झालेलं आहे, हे धरणे आंदोलनामध्ये सर्व मुस्लिम नागरिक आणि सर्व कार्यकर्ते आम्ही सर्वजण उपस्थित आहोत. हा कायदा आपल्या भारतीय राज्यघटना कलम 14 आणि 15 हे समानतेचं आहे आणि त्याच्यानंतर कलम 24 आणि 25 हे धार्मिक स्वातंत्र्याचं आहे आणि कलम 29 हे जे आहे अल्पसंख्याकावर संरक्षण हे आहे. तर या कायद्यामुळे अल्पसंख्याकाचे संरक्षण आणि जे काही म्हणजे जे जे कलम आहेत याची पायमल्ली होण्याची शक्यता आहे. आमची सरकारला एवढी विनंती आहे की हा कायदा रद्द करावा.
धन्यवाद. मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टलला सबस्क्राईब करून लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.